नागपूर जिल्ह्यातील रामटेक तालुक्यात येणाऱ्या सेतू केंद्र संचालकांच्या दुर्लक्षामुळे अनेक शेतकरी पंतप्रधान कृषी पीक विमा योजनेच्या लाभापासून वंचित राहिले त्यामुळे शेतकऱ्यांना लाखोचे नुकसान सहन करावे लागले माहितीनुसार नगर येथील रहिवासी मोहित इखार धनंजय इखार आणि शोभा इखार यांसारख्या अनेक शेतकऱ्यांनी प्रधानमंत्री पीक विमा योजनेअंतर्गत एक रुपयात नोंदणी केली होती दिनांक सत्तावीस अठ्ठावीस नोव्हेंबर दोन हजार तेवीसला त्यांच्या शेतात अवकाळी पावसानं धान पिकाचे नुकसान झाले होते यासाठी त्यांनी नोंदणीसाठी सेतू केंद्राचे संचालक राहुल इखार यांच्याशी संपर्क साधला व त्यांनी नुकसान भरपाई क्लेम करून दिले त्यासाठी त्यांनी आठशे रुपये प्रति शेतकरी शुल्कही घेतले परंतु सेतू ऑपरेटरनं पोर्टलवर चुकीची माहिती भरल्याने शेतकरी दोन रुपयांपासून वंचित राहिले आहे याबाबत तीन मे रोजी रामटेक कोळपे यांच्याकडे लेखी तक्रार करण्यात आली होती मात्र सतरा लोटला तरी रामटेक तहसीलदारांकडून कोणतीही को कारवाई करण्यात आली नाही याबाबत रामटेक येथील तहसीलदार रमेश कोळापे यांना विचारणा केली असता त्यांनी संबंधित घटनेची चौकशी करून कारवाई करण्यात येईल असं सांगितलं आहे माझं नाव मोहित धनराजी राहणार मी पीक विमा योजनेअंतर्गत एक रुपयाचा विमा काढलेला होता ग प्रधानमंत्री पीक पीक विमा योजनेअंतर्गत तर हा अवकाळी पावसामुळे जे नुकसान झालं त्या नुकसानाबाबत माय आपलं फॉर्म भरण्यासाठी मी राहुल डिजिटल कॅफेमध्ये गेलो राहुल राहुलिखार प्रोपायटर राहुल लिखार यांच्याकडे गेलो यांच्या गलत मा म्हणजे यांच्या याने गलत माहिती भरल्यामुळे मी या योजनेपासून वंचित राहिलो या वंचित राहिलो त्याला मी वंचित राहिलो त्या त्याची माहिती मी तहसीलदाराला तहसीलदाराला दिली त्या तहसीलदारांनी त्या त्याच्यापर्यंत आतापर्यंत योग्य ती कारवाई केलेली नाही आहे आणि मला असं वाटतं की रामटेक तहसीलदार यांनी मला न्याय द्यावा आपल्याकडे मोहित धनराजे कार ह्या शेतकऱ्यांनी अर्ज केला होता की आमच्याकडे पीक विमाच्या अनुषंगाने धान पीक त्यांच्या शेतात होतं सत्तावीस अठ्ठावीस तारखेला त्यांच्या दानपिकाचं नुकसान झालं होतं सत्तावीस अकरा नोव्हेंबर दोन हजार तेवीसमध्ये परंतु कंप्लेंट ज्यावेळेस ते, ते आपले सरकार सेवा केंद्रावरती टाकायला गेले त्यावेळी आपल्या सेवा सरकार केंद्रवाल्यांनी बॅक डेट सव्वीस अकरा दोन हजार तेवीस ही तारीख टाकल्यामुळं त्याचा जो कंप्लेंटचा कालावधी हो आहे बहात्तर तासाचा आत कंप्लेंट करायची होती त्याला तो वेळ पूर्ण झालेला आहे तर संबंधित जे आपले सरकार सेवा केंद्र आहे त्या आपले सरकार सेवा केंद्राची पूर्ण तपासणी करून जर तिने चुकीचं जर काम केलेलं असेल आणि त्यामुळे शेतकऱ्याचं नुकसान भरपाईचं भेटत नसेल त्या संबंधित आपले सरकार सेवा केंद्रावरती कारवाई होईल त्याचबरोबर ह्या अनुषंगाने शेतकऱ्यांना आव्हान करण्यात येते की आपल्या शेतात पिकाचं जर नुकसान झालं असेल आणि आपण जर प्रधानमंत्री पीक फसल विमा योजनेअंतर्गत जर विमा काढला असेल तर तात्काळ आपल्या आप मोबाईल ॲपवरूनच आप आपण कंप्लेंट दाखल करायची आहे जर कंप्लेंट आपण दाखल केल्यानंतर जर विमा विमा प्रतिनिधी त्या ठिकाणी आले नाही ना तर तहसील कार्यालय तालुका कृषी अधिकारी कार्यालय या कार्यालयाशी आपण संपर्क करावा ताज्या घडामोडी आणि बातम्या जाणून घेण्यासाठी गरजा महाराष्ट्र ट्वेंटी न्यूज या आपल्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेलायकन दाबायला विसरू नका जेणेकरून आपला व्हिडिओ आल्याची ताजी खबर तुम्हाला ताबडतोब मिळेल